तुम इधर आओ क्या? तुम बीच में काय को जा रहे?
Best Actor Award, third rank goes to Get Together, Kasim Khar from India. Please accept the award by auspicious hand of chief guest. Next, Best Actor Award, special mention, second rank goes to Dio. On the stage, Doctor Sajeev Nair. The next, Culture Beyond the World, Isamu Ikaman. Congress.
Hello friends, I am Anirban Saha from Chandan Nagar, West Bengal. आज जो फिल्म फेस्टिवल चल रहा है, आइडियल इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल, इसका सब आयोजक को हम बधाई दे रहा चाहता हूँ, क्योंकि uh, हम इसमें अवार्डी है। ऑलरेडी दो अवार्ड मिल चुका है, best documentary and best director special mention. और मेरा फिल्म है जाना अजाना बिष्णुपुर। It's a Bengali film and it's a mainly historical documentary है। uh, वहाँ का जो हिस्टोरिकल सिटी है एंड वहाँ का जो मल्ल डायनेस्टी है उनका लेके और उन, वहाँ पर जो टेम्पल्स है उनके ऊपर उनका हिस्ट्री लेके ये डॉक्यूमेंट्री बना है।
तो बेस्ट डायरेक्टर स्पेशल मेंशन और बेस्ट डॉक्यूमेंट्री दो अवार्ड मिला था, तो हम लोग तो बहुत ही खुश हैं। तो thanks to the Ideal International Film Festival, to organizer and the jury members.
Thank you. हाँ.
नमस्कार, मी सारिका प्रमोद कुलकर्णी पुण्याहून आली आहे. ते आज फोर्थ इयर आयडियल फिल्म फेस्टिवलचं अवॉर्ड फंक्शन चालू आहे.
हम्म.
तर माझ्या वाईचा घोळ या मराठी शॉर्ट फिल्मला बेस्ट फिल्मचा अवॉर्ड मिळाला आहे. त्यासाठी आम्ही सगळे इथे पुण्याहून आलो आहोत.
कुमार केंद्रे, राहणार कोपरा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
धन्यवाद.
अतिशय अ, म्हणजे डोंगराळ विभागातील असून अ, मला प्रथमतः पहिलेपासूनच अ, कलेची आवड होती. मी वयाच्या सातव्या वर्षापासून ते अ, बारावीपर्यंत अ, बऱ्याचशा नाटकात लेडीजचा रोल केलेला आहे आणि आता पुढं चालून अ, शॉर्ट फिल्मचं काम करतो. अ, माझ्या तीन शॉर्ट फिल्म आहेत, अ, उकंड्या, अ, अजून माउथ फ्रेशनर, अजून फटफटी. या तिन्ही शॉर्ट फिल्मला मला आजपर्यंत एकूण अठरा इंटरनॅशनल अवॉर्ड भेटलेले आहेत. हां.
आहे की नाही, ते लहान लेकराच्या हातात फटफटी देणं, रहदारीच्या नियमाचं उल्लंघन करणं ह्याच्यावर आधारित आहे. आणि लहान लेकराच्या हातात जर तुम्ही बाईक देसाल तर ते घातपात शंभर टक्के होणार म्हणजे होणार, ह्या विषयावर मी बनवलेली आहे. आणि माझी उखंड्या नावाची शॉर्ट फिल्म आहे की नाही, दोन हजार एकोणीसमध्ये कोरोना व्हायरसनं पूर्ण जगात थैमान घातलं आणि अक्षरशः लोक ऑक्सिजन वाचून किडामुंगीसारखे मरण पावले. त्यामुळे मी झाडे लावा आणि झाडे जगवा हे उखंड्या नावाची शॉर्ट फिल्म बनवलेली आहे. आणि माउथ फ्रेशनर ही जी माझी शॉर्ट फिल्म आहे की स्मोकिंग करणं म्हणजे मा कुठलाही माणूस हा त्याच्या हौसेपोटी व्यसन करतो, पण त्याचा विपरीत परिणाम त्याच्या कु कुटुंबावर होतो कुटुंबावर होतो याचं त्याला भान राहत नाही. म्हणून मी काय एकच सांगतो की बा व्यसनापासून दूर व्हा.
बरं, आगामी काळातील तुमची कोणती नवीन पिक्चर?
हा, आगामी काळात माझी आता वर्दळचं पूर्ण लिखाण झालेलं आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे मी. वर्दळ नावाचा मोठा सिनेमा माझा थोड्याच दिवसात येणार आहे.
जी, very good evening to all of you. मैं आप सभी लोगों का आभार प्रकट करना चाहूँगा कि आप जैसे बहुत ही मीडिया कर्मी जो हैं, हमारी छोटी छोटी फिल्मों को इतनी ऊंचाई तक पहुंचाते हैं ताकि इस मैसेज को सब जगह आप ले जाएं। एक्चुअली मेरा नाम है विजय सिंह तंवर, मैं हरियाणा से बिलोंग करता हूँ और आज इस चौथे international film festival में आइडियल की तरफ से जो हुआ है, इसमें मुझे स्पेशल जूरी अवार्ड मुझे मिला है। और जैसा कि आप सब जानते हैं कि आजकल और पहले भी अक्सर ये होता है कि लड़का लड़की के जन्म पर सब लोग एक दूसरे के प्रति जो होता है वो सम्मान भावना नहीं होती है। हमेशा लड़की को घर में दबाया जाता है या फिर उसको कोख में ही मार दिया जाता है। तो मेरी फिल्म के माध्यम से मैं ये बोलना चाह रहा हूँ आप लोगों से और पूरे समाज से, पूरे हिंदुस्तान से कि हमें हर लड़की, हर वुमेन का सम्मान करना चाहिए, क्योंकि अगर उसका सम्मान होगा तो हिंदुस्तान का शान होगा, वरना सब कुछ बेकार हो जाएगा। तो मेरी फिल्म के माध्यम से मैं एक बार फिर इस मंच के माध्यम से आप सभी को ये बोलना चाहूँगा कि हमें गर्ल चाइल्ड को प्रमोट करना है। हर घर में हमें लड़की चाहिए, हमें हर घर में लड़की ही लड़की ही लड़की ही चाहिए।
हा जो अवॉर्ड आहे हा आमच्या मूवी the Mahalakshmi पथ या मूवीला भेटला आहे. हे जे हा जो सिनेमा आहे तो स्पिरिच्युअल बेस्ड सिनेमा आहे आणि आपल्या आतमध्ये जी शक्ती असते ती कशी जागृत होते आणि कशी आपल्याला आपल्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला मदत करते, तर याबद्दल खूप पुराणांमध्ये वगैरे लिहिलेलं आहे, पण ते कुणालाही माहिती नाही. आणि इरिस्पेक्टिव्ह ऑफ कास्ट आणि क्रीड, हिंदू असो, मुसलमान असो, सिख असो, ईसाई असो, सगळ्यांमध्ये ही शक्ती असते. तर या शक्तीवर जे काही आपलं प्रभुत्व मिळवायचं असतं ते सगळं आपल्याला याच्यात शिक म्हणजे कसं करता येईल असं या मूवीमध्ये दाखवलं आहे. आणि आपल्या लाईफस्टाईलमध्ये जसं आता आपण पाहतो आजकाल की खूप आपल्या धावपळीच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला खूप काही स्ट्रेस, टेन्शन्स फेस करावे लागतात. त्यातले काही असतात की आपण स्वतःला म्हणतो की आपण पॉझिटिव्ह आहोत असं म्हणून आपण ते डायजेस्ट करण्याचा प्रयत्न करतो, तर ते सगळं समोर येतं, पण ते आपोआप फेस होऊन समोर निघून पण जातं, आपल्याला कळतही नाही. तर ते कसं होतं ते सगळं भरपूर लोक सांगतात मेडिटेशनद्वारे हे होतं, ते होतं, पण ते ॲक्च्युअली कसं होतं ते या फिल्ममध्ये दाखवलं गेलं आहे एका फॅमिलीच्या लाईफमधून. तर सगळ्यांनी आवर्जून पाहावी. आणि ही जी मूवी आहे ती श्री माताजी निर्मला देवी यांच्या टीचिंग्सवरती, या त्यांच्या शिकवणीवरती बेस्ड आहे. तर सगळ्यांनी जरूर पाहावी. ही प्रत्येका प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे.
आजच्या इव्हेंटबद्दल काय सांगणार तुम्ही?
आजचा event ideal international film festival हा अतिशय वेल ऑर्गनाइज्ड फेस्टिवल आहे. आम्ही जवळपास प्रत्येका इव्हेंटमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि ॲक्च्युली हा जो अवॉर्ड आम्ही रिसीव्ह केला आहे तो प्रशांत नायक म्हणून आहेत, जे की याचे प्रोड्युसर आहेत, त्यांच्या बिहाफमध्ये आणि श्री संजय तलवार हे याचे डायरेक्टर आहेत, यांच्या on on the behalf of them we have received this.
है. मेरी ये फिल्म है बेटर टुमारो, जो पार्टी ड्रग के ऊपर बनी है, जो यंग बच्चे इस समय पार्टी ड्रग का सेवन कर रहे हैं उसके ऊपर बनी है. और सबसे बड़ी मेरी फिल्म की विशेषता ये है कि आप किसी भी वर्ग के साथ ये फिल्म देख सकते हैं, नो एज बार, कोई गंदा डायलॉग नहीं, कोई गंदा सीन नहीं और किसी भी कैरेक्टर को मैंने ड्रग पीते नहीं बताया है. पूरी फिल्म मेरी एक्सप्रेशन पर है.
नॉमिनेशन का, ऑफिशियल सिलेक्शन का जो कम्युनिकेशन आता है, बहुत ही रेगुलरली, बहुत ही टाइमली आता है हमेशा. ये हमेशा की बात है, पर इस बार मैं जैसे एक्साइटेड था कि फिजिकली कैसा इवेंट होता है, अ, क्योंकि बहुत बार इन्विटेशन आया है, but because of lot of constraint मैं कभी आ, आ नहीं पाया. So it was a very special, बहुत ही यूनिक एक्सपीरियंस है और मैं चाहूँगा कि आगे भी ऐसे अ, हम फिल्म सबमिट करते रहें और आपको फिल्म पसंद आए. और हम फिर अ, कठोर डांस जो बोलते हैं, हम लोग कठोर डांस बोलते हैं, तो उसके ऊपर भी परफॉर्मेंस हुआ, तो बहुत ही अच्छा लगा. बहुत ही गर्व की बात है कि ये क्रॉस कल्चरल वाला इवेंट है, जिसमें कि सारे इंडिया के सारे कल्चर को प्रेजेंट किया जाता है, परफॉर्मेंस के लिए चांस दिया जाता है. तो सबके लिए एक बहुत ही पॉजिटिव वाला, बहुत ही इंस्पायरिंग वाला माहौल था आज का, तो बहुत अच्छा लगा. अच्छा.